संगमनेर तालुक्यातील खांडेश्वर महादेव मंदिरात आज राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विधिवत पूजा केली. यानंतर भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना येथे माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी नाशिक पुणे रेल्वे मार्गाच्या मुद्द्यावरून मोठं वक्तव्य केलंय. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री AshwiniVaishnaw यांची नुकतीच भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीबाबत आनंद व्यक्त करतानाच थोरात यांनी महत्त्वाचा सवाल उपस्थित केलाय. तीन प्रस्तावित रेल्वे मार्गांपैकी नेमका कोणत्या मार्गाचा नकाशा रेल्वे मंत्र्यांसमोर सादर करण्यात आला, याची स्पष्टता जनतेसमोर आणावी, अशी मागणी बाळासाहेब थोरात यांनी केली.
पुणे नाशिक हायस्पीड ट्रेनच्या बाबतीतला विषय सध्या गाजतो आहे आणि त्यामध्ये आमचा आग्रह आहे की कोणत्या परिस्थितीत पुणा नाशिक ही हायस्पीड ट्रेन ही झाली पाहिजे, तो मार्ग झाला पाहिजे आणि आपल्या या विभागातल्या सर्व सुविधा त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या वाढणार आहेत, <clears throat> व्यापार वाढणार आहे, लोकांच्या नागरिकांना सुविधा मिळणार आहे. माननीय पालकमंत्री माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत, राधाकृष्ण विखे पाटील रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत. मला फक्त एक माहिती त्यांच्याकडून पाहिजे, जनतेला पाहिजे, ती दिली तर आणखी चांगलं होईल की त्यांनी ज्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना ते भेटले त्यावेळेस त्यांनी कोणत्या मार्गाच्या बाबतीत आग्रह धरलेला आहे. याच्यामध्ये दोन मार्ग स्पष्टपणे आता दिसत आहेत की जो पोखरी हवेली स्टेशन असणारा समनापूर पोखरी हवेली किंवा देवठाण हे दोन मार्ग तर आम्हाला दिसत आहेत. यांनी कोणत्या मार्गाचा आग्रह यामध्ये धरलेला आहे आणि या मार्गामध्ये हे मार्ग कसे जातात या बाबतीतली थोडी माहिती द्यावी, त्या माध्यमातून जनतेला विश्वासात घ्यावं ही अपेक्षा आमची आहे. तालुक्यातील आमच्या बांधवांचा गैरसमज माझ्याबाबत झाला असं मी वाचलेलं आहे, परंतु त्यांनी सुद्धा देवठाणचा जो मार्ग आहे तो समजून घ्यावा. मी वेगळं काही बोललेलो नाही, नाराज व्हावं असंही काही बोललेलो नाही, त्यांनी नाराजी व्यक्त केली पण नाराज व्हावे असं मी काही बोललेलो नाही. परंतु मी काय नेमकं बोललेलो आहे जे त्यांना काटछाट करून दाखवण्यात आलं आणि गैरसमज पसरवण्यात आलं, त्याऐवजी मी नेमकं सर्व माझं ते भाषण त्यांनी पाहावं का काय बोलतो. तेव्हा सरळ अकोल्यातून जर जात असेल तर माझी काही हरकत नाही, परंतु ज्या पद्धतीनं तिची आखणी आता आहे आणि अनेक गावं बागायत क्षेत्रातले त्यामध्ये क्षेत्र जातं आहे ते जाणं परवडणारं नाही एवढंच मी सांगितलेलं आहे. अकोल्यातून सरळ ती ट्रेन जात असेल तर आम्हाला तर आनंद आहे, आम्हाला काही दुःख त्याचं होणार नाही, आनंदानं आम्ही ते स्वीकारू. परंतु बागायत क्षेत्र जे आहे संगमनेर तालुक्यातलं ते पूर्णपणे क्रॉस करीत जात असेल तर आम्हाला अडचण वाटते, हे अत्यंत स्पष्ट आहे हे मत, त्याबद्दल काय वेगळं म्हणण्याचं काही कारण नाही. त्यांनी समजून घेतलं तर ते सुद्धा माझ्या मताशी सहमत होतील.
पालकमंत्र्यांनी चर्चेसाठी ठेवलेल्या रेल्वे मार्गाचा अधिकृत नकाशा तालुक्यातील जनतेसमोर जाहीर करावा, अशी मागणी थोरात यांनी केली आहे. त्यामुळे आता या विषयावर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका काय असणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी AmolWaghmode, संगमनेर.